शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण व्हिडिओमध्ये आज बघत आहोत, समोर चालू आहे VST शक्ती पॉवर टिलर. तर हे 13 HPचं पॉवर टिलर आहे. आपण चॅनलवर एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर आज आपण ह्या VST शक्ती पॉवर टिलरच्या मदतीने आपल्या कापूस पिकामध्ये आंतरमशागत करत आहोत. तर कापसाचं अंतर आहे 4 बाय 1, समजा दोन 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 वळीतलं अंतर 4 फूट आहे आणि दोन झाडामधलं अंतर सरासरी 1 ते 1.25 फूट आहे. 1.25 फूट आहे सरासरी, 1 फुटाच्या समोरच आहे. तर आता कापसाला लागवड करून 20 दिवस झाले आहेत. याच्या अगोदरसुद्धा आपण एक वेळेस रोटर चालवले आपण ह्या VST शक्ती पॉवर टिलरच्या सहाय्याने. तर एकदम छोटं छोटं जे गवत असतं सुरुवातीला उगवलेलं त्या पिकामध्ये, तर ते त्याचं तण नियंत्रण करण्यासाठी रोटरचा खूप छान उपयोग होत आहे आपल्याला. तर आपल्याकडे आमच्या भागामध्ये शेतीचं काम करण्यासाठी सरासरी सर्व शेतकरी हे बैलजोडी आणि वखराचा वापर करतात. तर आपल्याकडे पॉवर टिलर असल्यामुळे आपण याचा ह्या वर्षी वापर करून पाहिलेला आहे शेतामध्ये. तर तुम्ही समोर बघू शकताय किती एकदम जवळून कापसाच्या पिकातलं जे आंतर मशागत असते ते तण नियंत्रण करण्यासाठी ती होत आहे. एकदम छान प्रकारे भविष्यामध्ये आपल्याला माती लावण्यासाठी सुद्धा पॉवर टिलरचा खूप छान उपयोग होईल. तर आपण असेच शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आपण पॉवर टिलरच्या मदतीने शेतीमध्ये खूप खूप काम करणार आहोत समोर, तर ते व्हिडिओ आपण चॅनलवर टाकत राहू. त्याच्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या काळामध्ये आपण दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांचीसुद्धा, तसे शेळीपालन अशा शेतीविषयक जोडधंदे जे आहेत, असे शेती पूरक धंदे जे करणारे शेतकरी आहेत त्यांचे आपण चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहोत. ते यशोगाथा पाहण्यासाठी आपण आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.